नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. महाराष्ट्रभर तुळजापूर ड्रग तस्करी प्रकरणाची सध्या उलटसुलट चर्चा सुरू आहे आणि त्या चर्चेला कारणीभूत ठरले आहे ते परवा दिवशी जो तुळजापूर शहरात विनोद उर्फ पिंटू गंगणे आणि त्यांच्या सहकार्यांनी राणा जगजितसिंह पाटील, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, जयकुमार गोरे आदींचा नागरी सत्काराचा जो कार्यक्रम आयोजित केला होता, त्या कार्यक्रमामुळं या चर्चेला आता उधाण आलं आहे. तसं पाहिलं तर फेब्रुवारी 2025मध्ये सर्वात प्रथम तामलवाडी येथील टोल नाक्यावर <clears throat> पोलिसांनी एका टीपच्या याच्यावरून एक वाहन पकडलं. त्या वाहनातून प्रवास करणाऱ्या तिघा संशयितांना पकडलं आणि त्या वाहनात एक दोन नव्हे तर 59 MD ड्रग्जच्या पुड्या आढळून आल्या. आणि त्यावेळेसपासून तुळजापूर शहर आणि तुळजापूर तालुक्यात MD drugs हे सर्रास सर्वत्र उपलब्ध होत आहे हे पूर्ण महाराष्ट्राला लक्षात आलं. आणि त्या ड्रग पकडल्यानंतर जो तपास सुरू झाला आणि त्या तपासात जे काही 40-42 आरोपितांची नावं पोलिसांनी न्यायालयात दाखल केली, त्यात मग भाजपचे विनोद उर्फ पिंटू गंगणे, जमदाडे आदी नेते मंडळी होती आणि काँग्रेस पक्षाचीही त्यात काही नेते मंडळी होती. भाजपत काही काळ घालवलेले आणि नंतर जरा बाजूला सरकलेले असे काही काळ प्रभारी नगराध्यक्ष राहिलेले बापू कणे हे पण होते. आणि मग यामुळं या ड्रग तस्करी प्रकरणाची चर्चा तशी रंगात येऊ लागली. पोलिसांनी काही आरोपींना ताब्यात घेतलं, त्यानंतर काही आरोपी परत पोलिसांनी ताब्यात घेतले आणि तरीही आज घडीलाही या प्रकरणातील जवळपास 10 आरोपी फरारच आहे, ते काही पोलिसांना सापडलेले नाही. मग या ह्याच्यात पूर्वी फरार असलेले आणि नंतर पोलिसांनी ताब्यात घेतलेले आणि पोलिसांनी जी या प्रकरणात आरोपींची, संशयित आरोपींची दोन गटात जी वर्गवारी केली आहे, त्यातील ड्रग्ज सेवन करणाऱ्या गटात असलेले असे विनोद उर्फ पिंटू गंगणे यालाही पोलिसांनी अटक केली होती. धाराशिव येथील न्यायालयानं काही दिवस पोलीस कोठडी आणि नंतर न्यायालयीन कस्टडी पण सुनावली होती. मात्र धाराशिव न्यायालयाकडून पिंटू गंगणेला जामीन मिळालेला नव्हता. मग पिंटू गंगणेचे मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात जामिनासाठी अर्ज केला आणि खंडपीठानं पिंटू गंगणेला जामीन दिला. जामीन मिळाल्यानंतर पिंटू गंगणे परत तुळजापूर शहरात राजकीय याच्यात सक्रिय झाला आहे. पिंटू गंगणेचं जसं या ड्रग तस्करी प्रकरणात नाव आलं आहे, तसंच गेल्या 1-1.5 महिन्यापूर्वी धाराशिव पोलिसांच्या विशेष पथकानं तुळजापूरमध्ये एका ठिकाणी धाड घातली होती आणि त्या धाडीत तिथं मटकाबुक्कीचं रॅकेट सापडलं होतं आणि तिथं जो ज्या म्होरक्या ज्याला पकडलं होतं त्यानं त्याच्या जवाबात हा व्यवसाय पण विनोद उर्फ पिंटू गंगणे आणि त्याचे काही सहकारी मिळून चालवतात असा पोलिसांना जवाब दिलेला आहे. म्हणजे त्याही प्रकरणात पिंटू गंगणे पोलिसांना हवाच आहे. तो जामिनावर सुटून तुळजापूर शहरात फिरतो. तुळजापूर शहरात तुळजापूरचे आमदार राणा जगजित सिंह पाटील, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आदींचा नागरी सत्कार ठेवतो, तरी तो पोलिसांना या मटक्याच्या प्रकरणात सापडत नाही. हाही एक विनोदच आहे आणि हे विनोद गंगणेच्या ह्याच्यात वारंवार घडत आहे. विनोद गंगणेच्या बाबतीत काल ज्यावेळेस तुळजापूरचे आमदार, माजी मंत्री राहिलेले, मैत्रचे उपाध्यक्ष असलेले राणा जगजितसिंह पाटील यांनी पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेत त्यांनी ड्रग प्रकरण आपण आणि आपल्या सहकाऱ्यांनी उघडकीस आणलं आणि ते उघडकीस आणल्यामुळं तुळजापूर तालुक्यात जी युवकात ड्रग्स व्यसनाचं प्रमाण वाढत होतं त्याला आळा बसण्याचं काम झालं असं सांगितलं. त्यांनी एवढ्यावरच ते थांबले नाही तर विनोद उर्फ पिंटू गंगणे हे पोलिसांचे बातमीदार होते. पिंटू गंगणेंमुळंच हे ड्रग प्रकरण उघडकीस आलेलं आहे आणि या अशा पिंटू गंगणेंवर विरोधक काहीही आरोप करतात ते चुकीचे आहे. मात्र त्यांनी तुळजापूरमध्ये महसूल मंत्र्यांनी त्या सत्काराला पिंटू गंगणेचं काय हे होतं त्यावर तसं थेट काही सांगितलं नाही. मात्र पिंटू गंगणेची पाठराखणच राणा जगजितसिंह पाटील यांनी केली हे त्यांच्या कालच्या पत्रकार परिषदेतील वक्तव्यावरून दिसून येत आहे. आणि ते एवढ्यावरच थांबले नाही तर विरोधक उग पराचा कावळा करतायत आणि त्या ह्याच्यामुळं तुळजापूर शहराची, तुळजापूर तालुक्याची विरोधक बदनामी करत आहेत असाही त्यांनी आरोप केला. मग या प्रकरणी संसदेत प्रश्न उपस्थित करणारे, हे प्रकरण घडल्या घडल्याच पत्रकार परिषद घेऊन या प्रकरणाची सखोल चौकशी करा, कोणाच्याही दबावाला बळी पडू नका असं पोलिसांना सांगणारे आणि या प्रकरणी खोलवर जाऊन पाळंमुळं खंदून काढून जे दोषी आहेत त्यांना शिक्षाच करा असं सांगणारे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी मग भाजप कशी दुटप्पी भूमिका घेत आहे याचा काल एक समाज माध्यमावर आपली चित्रफीत टाकून हेच केलं आहे. ते त्या चित्रफितीत म्हणतात, मी धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील, उमरगा लोहाऱ्याचे आमदार प्रवीण स्वामी यांनी तिघांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन त्यांना या प्रकरणात निपक्षपातीपणे चौकशी चालू राहू द्या, तपास कामात अडथळा आणू नका, कोणाचा दबाव येऊ देऊ नका आणि याच्यात ड्रग्सच्या प्रकरणात जे की भावी पिढीचा बर्बाद करण्याचं का हे करतंय त्यात तुम्ही जातीनं लक्ष घालून योग्य असा न्याय द्या अशी मागणी केली होती. त्यावेळीस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सकारात्मक वाटले आणि त्यांनी आपण यात स्वतः लक्ष घालून प्रकरणात अगदी तळ शोधून काढू असं त्यांनी आश्वासन दिल्याचं ते म्हणतात. मग असं असतानाही त्यांच्याच मंत्रिमंडळातील महत्त्वाचं असं मंत्री असलेले चंद्रशेखर बावनकुळे हे विनोद उर्फ पिंटू गंगणेच्या आयोजित केलेल्या नागरी सत्कार समारंभाला कसे काय उपस्थित राहतात? उपस्थित राहू द्या, राहिल्यानंतर त्याला स्टेजवर बोलवून घेतात, त्याची पाठ थोपटून त्याला शाबासकी देतात आणि आपल्या मनोगतात त्याचं कौतुकही करतात. ही कुठली पद्धत आहे? ही भाजपची दुटप्पी भूमिका कशासाठी? का शासनच्याच आशीर्वादानं हे ड्रग प्रकरण तुळजापुरात चालतं की काय? शासनाचेच पक्षाची मंडळी यात आहे, विक्री आणि सेवन करणाऱ्यात पण आहे. मग शासन पुरस्कृत असा हा उद्योग तुळजापूर शहरात चालतो की काय, असा प्रश्न खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी विचारला आहे. आता राणा जगजितसिंह पाटील यांनी पिंटू गंगणे आणि आपण त्यांच्या सहकाऱ्यांनी हे प्रकरण कसं पोलिसांच्या नजरेस आणून दिलं आणि त्यात हे लक्ष घातल्यामुळं कसं ह्याला हे बसलं आहे सांगितलं. त्याचबरोबर त्यांनी दोन गोष्टी सांगायचं टाळलं, ते म्हणजे पिंटू गंगणेला 2024ची लोकसभा निवडणूक लागण्याच्या अगोदर मग ड्रग सेवन करतो, त्यामुळं त्याच्यावर झालेल्या परिणामासाठी आपल्या तेरणा ट्रस्टच्या रुग्णालयात उपचारासाठी नेलं होतं की नाही हे का सांगत नाही? आणि ते तेवढ्यावरच हे नाही तर तिथून मग गुजरातमध्ये तेथील व्यसनमुक्ती केंद्रात पण त्याला दाखल केलं का नाही हे का सांगत नाही, असाही सवाल असा अनेकांकडून सवाल येत आहे. आणि काल ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनीही हा सवाल केला आहे. मग हे जर लोकसभा निवडणुकी अगोदरपासून हे जर तुम्हाला ठाऊक आहे तर तुम्ही त्याच वेळेस पोलिसात हे तक्रार का नोंदवली नाही? पोलिसांना यात लक्ष घालून हे रॅकेट उद्ध्वस्त करण्याचं काम का केलं नाही, असा सवाल ज्यावेळेस ओमप्रकाश राजे निंबाळकर विचारतात त्यांच्या या प्रश्नाला आता आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी काय ते सत्य उत्तर देणं गरजेचं आहे. आणि मग ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि इतर विरोधक खरंच तुळजापूर शहर आणि तुळजापूर तालुक्याची बदनामी किंवा ती तो हे करत असतील तर ती थांबवण्यासाठी तुम्ही वास्तव काय हे येऊन पुढं सांगितलं पाहिजे आणि यांची बोलती बंद करणं हे तुमचं काम आहे. तुम्ही ज्यावेळेस सत्य काय आहे ते समोर यांना सांगताल आणि त्यांना ते पटेल त्यावेळेस तेही ते या प्रकरणावर काही बोलणार नाहीत आणि तुम्हाला जी वाटते तशी तुळजापूर शहर आणि इतर तिथल्या नागरिकांची बदनामी पण होणार नाही, एवढं मात्र खरं.
त्यामुळं उगाच एकमेकावर आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा जे कोणी आता आहेत तुमचे पाठीराखे का असनात, पण हे जे ड्रग्स व्यापार आहे तो पूर्ण पिढी बर्बाद करण्यासाठी कारणीभूत ठरणारा आहे आणि तो बंद झाला पाहिजे. यासाठी सर्वच नेते मंडळींनी आपल्या पाठीराख्यांनी यात असतील तर त्यांना बाजूला करावं. तुम्ही त्यातलं जातीनं सगळ्यांनी लक्ष घालून हे थांबवणं गरजेचं आहे, तरच मग भावी पिढी आपली सुरक्षित राहील, एवढं मात्र खरं. येरमाळा येथील श्री येडेश्वरी देवीची पालखी आज जी 2-3-4 दिवसापूर्वी गावात येते आणि त्या सप्ताहाच्या ठिकाणी म्हणजे अनंतराव पाटील यांनी स्थापन केलेल्या, उभा केलेल्या मंदिरात, विठ्ठलाच्या मंदिरात मुक्काम असतो काही दिवस. तिथून तिनं आज येडेश्वरी मंदिराकडं प्रस्थान केलं. येडेश्वरी मंदिराच्या पायथ्याला असलेल्या ठिकाणी दहीहंडी बांधण्यात आली होती. त्या दहीहंडी पण फोडण्यात आली आणि दहीहंडीचा काला भाविकांना प्रसाद म्हणून वाटप करण्यात आला. आता परत ही पालखी गावातील पाटलाच्या वाड्यात तिचा मुक्काम असेल आणि सोमवारी पालखी परत मंदिराकडे प्रस्थान करेल. तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.